नमस्कार सगळ्यांना.
कसे सगळे, मजेत का?
मस्त मजेत आहे. पण तुम्ही काय उन्हातानाचं फिरायला लागले, काय कळलं ना मला.
फिरायला नाही, तुम्हीच आणले आम्हाला.
तर मी ना माझ्या मैत्रिणीच्या घरी सुवासने होत्या, तर मग तिकडं गेले होते. इथं अकलूजमध्येच आहे, शिवपार्वतीच्या पाठीमागच्या साईडलाच. तर मग म्हटलं चला आता आलोयच तर इकडे महादेवाचं दर्शन पण घेऊन जाऊया, आहे का नाही?
हा.
आणि कसं आहे इथं शिवपार्वतीच्या इथे ना असं हे सगळं इकडं काम वगैरे चालू आहे ना, आणि सगळं शांत शांत आहे, एकदम शांत आहे.
हा, पण पळते.
पण पूर्ण काम झालं ना खूप छान दिसेल. आत्ताच एवढं छान दिसायला लागले बघा. इकडे मस्त असे हराळी वगैरे आहे बघा, छान छान फोटो वगैरे लय भारी निघतील, पण <laughs> फक्त आयफोन पाहिजे.
छान छान हराळी. ही आता लावली हराळी. मामा पाहिजे.
हा, मामा पाहिजे फक्त.
आयफोन आणि मामा पाहिजे.
हा, दोन्ही पाहिजे. मग मामी म्हणा मी काय केलंय, मी काय मांजर मारले काय?
हा, ती मामासोबत येतेच ना.
मामा संग येणारच आहे ती, ती बुकिंगच असते मामा संग मामी.
मग
चला जाऊया आतमध्ये, बघूया काय. सगळं शांत शांत आहे बघा, एकदम मस्त, कोण सुद्धा नाही.
घुसले आम्ही मंदिरात. कोण सुद्धा नाही.
मंदिर पण एकदम रिकाम आहे. तर जाऊया आपण आता, इथूनच एंट्री मारूया आपण. चल तिकडे जाण्यापेक्षा मधनंच एंट्री मारूया आपण आता, आहे का नाही?
मधनच
बघा इकडे सगळं रिकाम आहे का, सगळं शांत आहे, एकदम शांत आहे. चला जाऊया आपण आता आतमध्ये आणि देवाचं छान असं मस्त दर्शन घेऊया. तुम्हाला दाखवते मंदिर वगैरे सगळं, आणि मग तिथून माघारी येऊया.
येऊया.
हे बघा महादेवाचं मंदिर.
महादेव हर हर महादेव.
इकडे छोटे छोटे दोन मंदिर आहेत, हे मोठं आहे. हा सगळा परिसर आहे इकडून एवढं असं, हे इकडं काम चालू आहे असं.
तेव्हा तिथं सोहळा होता बरं का.
आणि इथं 2-3 वेळा आम्ही आलोय बरं का, म्हणजे कार्यक्रम वगैरे असलं की आम्ही इथंच येतो, आहे का नाही?
2-3 वेळा, लय वेळा आलो.
आता महाशिवरात्रीला तर खूप सारी गर्दी राहणार आहे बघा.
तिथं इथं यात्रा असते महाशिवरात्रीला.
हो, इथं खूप मोठी यात्रा असते. कोण कोण असेल अकलूजचं तर नक्की या महाशिवरात्रीला, खूप छान छान बघण्यासारखं असतं इथे. चला, हर हर महादेव.
छान वाटायला लागलंय बघा, फक्त ऊन जरा जास्तच पडलंय. <laughs> मला वाटतंय सूर्याला काय त्याची बायको भांडली काय की सकाळी सकाळी, त्याच्यामुळं जास्त ऊन पडलंय आज. नाही तसं म्हणायला गेलं तर आता उंदीर नाही, उन्हाळा चालू झालाय बरं का, त्याच्यामुळं जरा थोडंसं आता उन्हाचं ऊन तावणारच आहे का नाही.
ये उंदीर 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 गेला. उंदीरच.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. छान आहे, मस्त आहे मंदिर, शांत शांत आहे का नाही.
हा, तुम्ही जावा.
नाही राहू दे, राहू दे.
नाही, जावा जावा. सांगा काय तर दत्त महाराजांना कानात.
नंदीच्या कानात सांगते.
दत्त महाराज पण सांगायचं.
नंदीच्या कानात सांगितलं की ते महादेवापर्यंत पोहोचवतात आहे का नाही.
हा.
चला, इकडं कोणतं मंदिर आहे?
इकडं असं.
इकडं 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 कोणतं मंदिर आहे?
तीन मंदिर आहेत, तीन.
ओम नमः शिवाय.
ओ डोक्यावर पण. मला पाय पडू दे.
छान आहे बघा, एकदम मस्त. डोकं टेकवायचं बाळाचं तसं तसं नाही, हात असं करायचं, असं पुढं असं असं घ्यायचं हात. हां हां तसं. हां. ओम नमः शिवाय शंभो. आता हे देव नाही बरं का मला माहिती कोणते आहेत ते.
मल्हार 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 म्हाळसा.
ज्योतिबा, खंडोबा, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, म्हाळसा बानू, असं आहे काय?
हा, मल्हार म्हाळसा आणि बानू. हा.
वा वा वा.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी न ही वरणावरच भारी आहे.
बानू नवरी नटली. चला.
कसं भारी बनवले मंदिर.
छान छान वाटलं, मस्त वाटलं.
चला खेळू आपण थोडस.
पहिल्यांदाच एवढं मन मोकळेपणानं दर्शन घेतले बघा, नाहीतर जर त्यावेळेस येईल तर ना की गर्दी, खूप गर्दी, दर्शन घेता येत नाही ना काही नाही.
गर्दी गर्दी.
चला जाऊया आपण जरा खेळूया आता गार्डन मध्ये थोडंसं.
चला खेळायला जाऊ.
इथं आठवतंय का पंचमीला झोके बांधलेले, मोठे मोठे झोके बांधलेले बघा इथे छान असे.
झोका बांधले होते मोठे मोठे.
आणि तुम्हाला सांगते एक सुद्धा झोका खेळायला भेटला नाही हो आम्हाला. एवढी गर्दी की अकलूज लुटून आलं होतं. आता ही काय करायला लागली पोरगी उन्हातानाचं काय माहिती.
काय
काय पाहिजे तुला ग?
हे खेळायचं.
अरे देवा, अरे हे खेळायचं तिला. <laughs> फिर जोरात जोरात फिर फिर. थांब, मी ढकलून देऊ का तुला?
होय, हात दुखतोय. हिला ह्याला.
एकच आहे ती. बघ बरं, जमते का आता? हां, हात दुखतंय ना? बघू मला ह्याला येते का बघू मला. मला जमतंय का बघते हा.
अयो, फ्रंट कॅमेऱ्याने घेतलं का? हा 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 हा, इकडे इकडे खाली आहे. हा, येत नाही तिला. धडकायची कशाला तर जाऊन.
तिथंच लागली गरगर गरगर फिरायला. तर काही हा इकडे का नाही शिवपार आपलं आता हे बसल्यानंतर ना काय आपलं महाशिवरात्रीच्या वेळेस का नाही इकडे मोठे मोठे असे झोके लागतात बघा इकडे.
काय? हा.
पाळणे वगैरे असं मस्त लय भारी भारी असतंय बघण्यासारखं. तर छान वाटलं.
थांबा.
मला काही जमलं नाही, हिला काही येईना. तर आता आलीच आहे आता महाशिवरात्री पुढच्या महिन्यात, का ह्याच महिन्यात वाटतं बहुतेक.
ह्याच महिन्यात आहे.
हां, फेब्रुवारी 24 24 काय?
24 का 27 का तारखेला, 27 का 28 तारखेला. पुढच्या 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 बुधवारच्या पुढच्या बुधवारच्या पुढच्या बुधवारी.
अच्छा, लास्ट.
चिंच आहे.
ते काय म्हणतात, महिना संपायच्या आसपास आहे वाटतं.
वाव.
<laughs> ओके ते, ओके, ते एक चिंच आहे. वाव, चिंच भेटली आम्हाला.
वाव.
मस्त मस्त, गोड गोड आहे. खाल्ल्यानंतर न कळेल गोड गोड आहे का तिखट आहे.
हा, घे ग, तोडते मी चिंच. बघ इथं.
ए नको बाजूला, खोकला लागल. ए पोरे, खोकला लागेल का?
नाही नाही लागत खोकला.
<laughs> काय खरं नाही, तोंडाला तर एवढं पाणी सुटलंय चिंच बघून. खरं खरं सांगायचं, कोणा कोणा तोंडाला पाणी सुटलंय पटकन सांगा, कारण आता घरी जाऊन आम्ही चिंच आणि मीठ आणि चटणी लावून खाणार आहे मस्त, आहे का नाही? अयो, मी तर काही खाणार आहे आत, मी आता काही सुद्धा खाणार नाही, कारण काय झालंय, पुरणपोळी खाऊन ना पोट माझं असं घट्ट घट्ट झालंय.
गोड नाही बरं का. आ नको.
मी आता जिरा सोडा पिणार आहे आता जाताना, आहे का नाही?
हिचं काय जिरा सोडा, जिरा सोडा.
मला जिरा सोडाच पिऊ वाटते, मला दुसरं काही नाही पिऊ वाटत आहे. एक तर मिरिंडा नाही तर जिरा सोडा. चला लय, ए नाही नाही, चला लय ऊन लागा लागले, चला जातो आम्ही आता घरी.
चढू का झाडावर?
का हो, इथे दोन चिंच आहे त्या. हो, इथे काय, इथे काय, पलीकडे काय हावरी चिंचासाठी. चल.